एमआयडीसी हद्दीतील अतिक्रमण पालिकेच्या पथकानं हटवलं असून याबाबत आता दोन अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात येणार आहेत.
करायला गेलं एक आणि झालं भलतंच अशी आपल्याकडं म्हण आहे. असंच काहीसं घडलं एका अतिक्रमण कारवाईबाबत पालिकेच्या जनता दरबारात. या संदर्भात दोन अधिकाऱ्यांना नोटीस बजावण्याचा निर्णय पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी घेतला. याचं झालं असं की Akkalkot road M I D C येथील अतिक्रमणं अर्धवट स्थितीत हटवण्यात आली. दोन खोकी तशीच ठेवण्यात आली. या संदर्भात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. एकंदरीत परिस्थिती पाहता ज्या भागातील हे अतिक्रमण हटवण्यात आलं तो परिसर Akkalkot road M I D C अंतर्गत येतो. अशा प्रकारची कारवाई करण्याचा अधिकार हा एम I D सीला असताना पालिकेच्या पथकानं कारवाई केलीच कशी असा प्रश्न पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांना पडला. याबाबत बांधकाम विभागाचे उपअभियंता नीलकंठ मठपती आणि उपअभियंता तपन डंके या दोघांना नोटीस बजावण्याचा थेट निर्णय पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी घेतला. आता झालेली अतिक्रमणाची कारवाई कशा प्रकारे झाली, ती अर्धवट का राहिली आणि खरंच एम I D C हद्दीत पालिकेला कारवाई करता येते का, अशा प्रकरणाची उकल देण्यात येणाऱ्या नोटिशीतून समोर येणार आहे. पालिकेच्या बाबतीत अलीकडं धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. आता पालिकेच्याच अधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात येणार असल्यानं हा चर्चेचा विषय ठरला.